तर ना इकडे मी डाळ आणि तांदूळ धुते, म्हणजे डाळ भाताचं कुकर लावायचं म्हणून ते धुते मी. आणि ऑफिसवरून आल्यानंतर ही माझी सगळी डेली रुटीन आहे माझं हे. आणि येताना आपण तर नेहमीप्रमाणे भाजी आणतोच, कारण डब्यासाठी काही ना काही बनवायचं असतं. तर मी आणलेले आहे, आज आहे गुरुवार, तर उद्यासाठी आणलेलं आहे मी मेथी. तर मेथीची छान अशी भाजी करणार आहे मी. शिवाय गावठी वांगीसुद्धा मिळेल, तर मोठी वांगी, त्यामुळे मी याचे करणार आहे काप. कापसुद्धा अगदी मस्त लागतात, एक जेवणाची चव वाढते डब्यामध्ये आपल्या असल्यानंतर. आणि खरबूजसुद्धा आणलेला आहे. तर आता मी सकाळी कडधान्याची भाजी केली होती. माझी कशी भाजी 2 टायमाला होऊन जाते कडधान्याची, आणि जर सुकी भाजी असेल तर एका टायमाला होऊन जाते, त्यामुळे मला भाजीचं टेन्शन नाही आहे. आणि हे सुद्धा खातात, सकाळी जर आपण भाजी केली ती संध्याकाळला खातात. मी वरती डीप फ्रीझरला ठेवते त्याच्यामुळे. तर डाळ भात मस्तपैकी डाळ भात, लोणचं, पापड हा असा आपला बेत आहे. तर आत्ताच ऑफिसवरून आले, 10-15 मिनटं झाले, छान अशी फ्रेश झाले, कारण खूप जास्त गरम होतं, गरमीचं प्रमाणसुद्धा खूप वाढलेलं आहे. तर छानपैकी फ्रेश झाली आणि तर थोडं संध्याकाळची वेळ थोडंसं नाश्ता करतोय मी आणि दिशा मग चटपटीत असंच काहीतरी खातोय. तर तुम्ही सगळे मला की संध्याकाळी कसं काही vlog शूट करते, कारण सकाळी खूपच जास्त धावपळ असते, कारण ऑफिसला सुद्धा जायचं असतं. 9 ते 9:30 वाजेपर्यंत ऑफिसला पोचायचं असतं. शिवाय माझं सगळं आवरून, दिशांचं सगळं आवरून, टिफिन वगैरे सगळे घरातली सगळी कामं आवरून मग जावं लागतं. तर त्या गडबडीमध्ये अजिबात वेळ मिळत नाही. ते संध्याकाळी आल्यानंतर मी हा सगळा व्हिडिओ शूट करते. तर आपण आज ना दिशांगला सुट्टी पडलेली आहे, summer vacation चालू झालेलं आहे. तर त्याच्यासाठी जो tent house आम्ही गेल्या वर्षी घेतला होता तो त्याचा बनवायचा आहे पुन्हा एकदा. म्हणजे पाईपचे रॉड वगैरे तुम्हाला माहीतच असेल, सध्या ते खूप जास्त ट्रेंडिंग आहे, मुलांसाठी ते घरातल्या घरात बनवतात ते. तर ते सुद्धा आम्ही आज बनवणार आहे, कारण दिशांग मला कालपासून मागे लागले की आई कधी बनवणार आहे, मला सुट्टी पडले सुट्टी पडले. तर आपण आज काय बनवणार आहे?
Tent house.
Tent house. तर म्हटलं की पहिला स्वयंपाकाचं पटकन आवडते, साधं सिंपल आपण आज बनवणार आहे आणि मग आपण tent house करणार आहे. तर आता इकडे आहे ना मी पापड तळून घेते. कढई माझी खूप जास्त तापली आहे, आपलं वरण रेडी झालेलं आहे. आणि भाजी तुम्हाला मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे बघा छान असं घट्टसर असं एक गोडं वरण केलंय मी. डाळ भात, लोणचं, पापड आणि भाजी असा आपला सिंपल असा मेनू. तर डाळ आपली झालेली आहे. आता फटाफट मी पापड तळून घेते, जेणेकरून पटकन दिशांचा tent house बनवायला लागेल, कारण तो कधीपासून मागे लागलाय, झालं का झालं का झालं का चाललंय त्याचं. तर म्हटलं थांब 2 मिनिटं जरा आवरून घेते आणि मग बनवायला घेऊ. शिवाय मेथी पण साफ करायची. आणि ना हे जे आहेत ना ह्याच्यामध्ये ना मी कडधान्य भिजत घातले, सकाळीच भिजत घातलं होतं आणि मग आता रात्री मी हे बांधून ठेवणार सकाळी स्प्राऊटचं सॅलड बनवण्यासाठी. म्हणजे बॉईल करून सिंपल असं कांदा, टोमॅटो, चाट मसाला, कोथिंबीर, लिंबू असं टाकून मी बनवते, छान लागतं खायला. शिवाय आपल्याला पोटासाठी सुद्धा छान असतं, म्हणजे आपलं हेल्थसाठी खूप चांगलं असतं स्प्राऊट, म्हणून डेली आम्ही ते बॉईल करून खातो मॉर्निंगला ब्रेकफास्टमध्ये.
फक्त तुम्ही म्हणाल की ही संडेला वगैरे घरी असते तेव्हा डोसे, इडली वगैरे असं बनवते किंवा कटलेट वगैरे, तर हे आपण ऑफिस टाईम म्हणजे मंडे टू सॅटरडे ना मी हे स्प्राऊट बनवते आणि रविवारी आपलं घावणे, डोसे, इडली वगैरे असं काय आपला मेनू असतो, कारण रोज रोज खाऊन कंटाळा येतो ना, त्याच्यामुळे ते बनवते. हे पटापट आपण बनवू. आधी पहिला हे इथे ठेव.
आधी आपण करूया.
हां, थांब थांब थांब.
बाय.
आतमध्ये जा, आतमध्ये जा. हाय, आमचं tent house रेडी झालेला आहे. एक तर छोट्या मुलांसाठी आहे. कसं वाटलं दिशांचा tent house? दिशांक, तुला आवडला? ऍक्च्युली गेल्या वर्षी घेतलं होतं आणि हे ना असं फोल्ड मारून ठेवलं होतं त्याला खेळण्यासाठी. आता काय आम्ही दोन असे बांधायला सुद्धा आहे, म्हणजे इथून अशी दोरी आपण असं बांधू शकतो ह्याला, म्हणजे हा बाजू दिशा तसं बांधून सुद्धा राहू शकतं. आणि मस्तपैकी आता आम्हाला सुट्टी पडली, आता आम्ही 2 दिवस ह्याच्यामध्येच खेळणार, 2 दिवसानंतर मग ह्याला परत बघणार नाही. कसं वाटतंय तुला?
छान वाटतं.
अरे वा, चला इथून असं जायचं टुक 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 करत आणि इथून असं बाहेर यायचं. कसं वाटलं तुम्हाला आमचा tent house?
आणि शकतोय.
हा, दिशांक आता आजपासून ह्याच्यामध्ये झोपणार आहे ना? तू ह्याच्यातच झोपणार ना आजपासून? बघूया किती दिवस झोपतोय. हा, हाय दिशा, काय करतो?
हाय. शकतोय.
झोपतोय तू? चला आता जेवायचंय.
हे बनवलं.
काय चाललंय दोघांचं तुमच्या?
टॉयज बनवतोय.
काय करताय?
टॉईज बनवतोय.
टॉयज.
सृष्टी, तुझी परीक्षा चालू आहे, तू काय tent house खेळते? काय ग?
झाली आहे तयारी उद्याच्या परीक्षाची.
झालाय का? उद्या कोणता पेपर आहे?
मॅथ्स.
मॅथ्सचा पेपर आहे. आणि मग सुट्टी कधीपासून पडणार आहे?
9 तारखेपासून.
हा, मजा. मग दोघा जणांचं कामच ते tent house मध्ये खेळायचं. मग होते जागा, दोघांना जागा होते ना?
हा, होते होते होते.
हा.
हा, तू काय हा 2 दिवस हा खुशच आहे, त्याला काय कामच नाही 2 दिवस.
अरे यार.
अरे
काय चाललंय दोघांचं?
बघ बघ.
हल्लात ना तुम्ही की काय होणार माहितीये का? ते तुटणार. ते कसं थोडं पाईप कसे निघतात ना
हा.
अरे.
ह्याच्यातले.
अरे बनवतोय ना.
तो डोर का बंद केलाय? असू दे, असू दे, त्याला बंदच करायचंय ना.
कसं करणार?
हाय.
हाय.
मी इथेच आहे.
हाय.
हाय.
आज तू हाय बोला.
नाही.
अजून मला मेथीची भाजी साफ करायची सकाळी डब्यासाठी.
माते हाय बोला, तू हाय बोला.
आता हे झालं की मग ते करून घेते, म्हणजे आवरून घेते आणि मग होईल. सकाळी गडबड पण तेवढी होत नाही, कारण सकाळी उठलं की आपलं डेलीचं रुटीन चालू होतं, उठल्यापासून आपली गडबड चालू असते. तर इकडे आता माझी सकाळची डब्याची सुरुवात झाली आहे. म्हणजे जी मेथीची भाजी तुम्हाला मी दाखवलं त्याप्रमाणे आता मी ती साफ करून ठेवते, जेणेकरून सकाळचा सगळा वेळ आपला वाचेल. जास्त आपल्याला सकाळी कामं ठेवायचे नसतं, त्याच्यामुळे मी हे आधीच साफ करून ठेवते.
हाय.
म्हणजे सकाळी पटकन चिरली की आपल्याला याचं उगाच मध्ये मध्ये असतं. सकाळी चिरली की लगेच आपल्याला भाजी फोडणी घालता येईल, शिवाय ऑफिसला जायला सुद्धा लेट होत नाही. म्हणून आपल्या लेडीजचं कसं असतं ना की कोणतीच कामं संपत नाही, आपलं एक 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 काम चालूच असतं. जोपर्यंत आपण झोपत नाही तोपर्यंत आपल्याला विश्रांती अशी नसते. आता मी ते भाजी साफ करून घेते. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला, जर आपण आज दिशांकसाठी tent house बनवलं, शिवाय आपण आज साधं वरण भात आपलं जे जेवण आहे ते सध्या दाखवलं मी वरण भात कसं केलं आहे ते वगैरे. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला नक्की आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटणार आहे. तोपर्यंत धन्यवाद, बाय.
बाय. माझं कसं चालू बघ.